नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ललित कला केंद्राच्या विभागाच्या अंतर्गत प्रात्यक्षिक परीक्षेचा भाग म्हणून जब we met या प्रायोगिक नाटकाचं सादरीकरण करण्यात आलं. ज्या प्रायोगिक नाटकामध्ये रामायणाचा विपर्यास करून हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्याचा आरोप अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं केलाय. ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात नेमकं चाललंय तरी काय, यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील ललित कला केंद्रातील विद्यार्थी अंतर्गत परीक्षेचा भाग म्हणून शुक्रवारी सायंकाळी साडेसहाच्या नंतर ललित कला केंद्राच्या ओपन हॉलवर जब we met या प्रायोगिक नाटकाचं सादरीकरण करत होते. लेखन आणि दिग्दर्शन ललित कला केंद्रातील विद्यार्थीच करत होते. या नाटकात रामायणातील पात्रांचं बॅकस्टेजवर सुरू असलेलं प्रहसन त्यांनी नाटकात सादर केलं. रामायणातील सीता, रावण, लक्ष्मण ही पात्रे रंगमंचाच्या मागील बाजूस बसून शिव्या व आक्षेपार्ह विधानं आणि सिगारेट ओढत असल्याचं नाटकात दाखवण्यात आलं. त्यामुळे हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी हा प्रयोग थांबवला आणि काही विद्यार्थ्यांना मारहाण आणि धक्काबुक्की देखील केली.
ललित कला केंद्र आयोजित रामलीला या नाटकामध्ये जे नाटक ललित कला केंद्राच्या सभागृहामध्ये चालू होतं, त्या नाटकामध्ये प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता आणि लक्ष्मण यांचे पात्र घेऊन त्यांचा अपमान करण्याचं काम या नाटकामध्ये केलं. सीतामाई सिगरेट ओढताना अश्लील भाषेमध्ये शिव्या देताना त्या ठिकाणी दिसली. प्रभू रामचंद्र यांचा अपमान त्या ठिकाणी झाला. लक्ष्मणांचा देखील अपमान या व्हिडिओमध्ये, या नाटकामध्ये होताना दिसला. ज्यावेळेस अभाविपच्या कार्यकर्त्यांनी या नाटकाला विरोध करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस तिथल्या ललित कला केंद्राच्या विद्यार्थ्यांनी आणि काही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांवर लाठीनी मारहाण करण्याचा देखील प्रयत्न केला. या घटनेचा, या नाटकाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. काल चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये या सर्व घटनेची माहिती देऊन पोलीस तक्रार देखील केली आहे आणि त्यांच्यावर एफ I R देखील दाखल झाली आहे. आज सकाळीच त्या सर्व दोषींना, सहा जणांना अटक देखील चतुर्शृंग पोलीस स्टेशननी केलेली आहे. त्यामुळं अशा प्रकारे व्यक्ती स्वातंत्र्याच्या पडद्यामागे लपून कठपुतलीचा नाच करणाऱ्या सर्व संघटना आणि सर्व व्यक्तींच्या विरोधात आवाज उठवण्यामध्ये विद्यार्थी परिषद कटिबद्ध आहे. अशा प्रकारची घटना पुन्हा महाराष्ट्रात घडू नये यासाठी महाराष्ट्र सरकारने देखील प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि अशांना योग्य वेळीच शिक्षा देऊन अशा नीच वृत्तीचा नाश देखील करण्याची गरज आहे. त्यामुळे विद्यार्थी परिषद या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते. जोपर्यंत या सर्व विद्यार्थ्यांना आणि त्या संबंधित प्राध्यापकांना त्यांच्यावर निलंबनाची कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत विद्यार्थी परिषद त्याचा संघर्ष नक्की चालू ठेवेल.
या सर्व प्रकरणानंतर दिवसभर सोशल मीडियावर आणि नागरिकांमध्ये याच विषयाची चर्चा होती. ललित कला केंद्रातील अंतर्गत परीक्षेचा हा भाग होता आणि नाटक संपल्यावर त्यावर बोलणं योग्य होतं असं मत विद्यार्थ्यांनी व्यक्त केलंय.
दोन दिवसापूर्वी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास ललित कला केंद्राच्या नाट्यमंचावरती ललित कलाच्या विद्यार्थ्यांनी एक नाटकप्रयोग ठेवला होता. रामलीला असं त्या नाटकप्रयोगाचं नाव होतं. तो नाटकप्रयोग विद्यार्थ्यांसाठी ओपन होता, त्याच्यामुळे कॅम्पसमधले सर्व विद्यार्थी तिथे नाटक पाहायला गेले होते. यामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे विद्यार्थी पदाधिकारी पण त्यामध्ये सहभागी होते. नाटकाचा प्रयोग सुरू असताना नाटकातले काही आक्षेपार्ह विधानांवरती अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने आक्षेप घेतला आणि ते नाटक थांबवलं. नाटक नुसतं थांबवलं गेलं नाही, तर नाटकात काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना मारहाण देखील केली. त्याचबरोबर ललित कला केंद्राचे प्रमुख भोळे सर यांना देखील अश्लील भाषेत बोललं गेलं आणि त्याच्यानंतर उलट बोंबा करून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने ललित कलाच्या विद्यार्थ्यांनी मारहाण केली असं म्हटलं गेलं. म्हणजे चोराच्या उलटा बोंबा अशा प्रकारे तिथे झालेला आहे. आणि त्यानंतर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातले हे विद्यार्थी आणि त्यांचे प्राध्यापक यांना पोलीस स्टेशनला नेलं गेलं, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले गेले, त्यांना चोवीस तास पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं गेलं. काल संध्याकाळी त्यांना सोडण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं की एक विद्यार्थी म्हणून मी ह्याच्याकडे असं बघतो की कोणत्याही संघटनेने असा कायदा हातात घेऊ नये. त्या रामलीला नाटकाबद्दलचे जे काही आक्षेप असतील त्याच्याबद्दल दुमत नाही, आक्षेप असावेत, परंतु ते आक्षेप मांडण्यासाठी संविधानिक मार्ग वापरावा. असं कोणत्याही प्राध्यापकांना अश्लील भाषेत बोललं गेलं बोललं गेलं जाऊ नये. त्याचबरोबर विद्यार्थ्यांवरती अशी मारहाण केली जाऊ नये. आज विद्यापीठ ही स्वतंत्र बॉडी आहे. विद्यापीठ प्रशासन जे काही संबंधित असतील त्यांच्यावर कारवाई करेल, परंतु असा कोणत्याही संघटनेने कायदा हातात घेणं ही खूप लज्जास्पद गोष्ट आहे. हे विद्यापीठाला शोभणारी गोष्ट नाही. म्हणून विद्यापीठाने संबंधित अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांवरती रीतसर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातले आम्ही सर्व विद्यार्थी त्याचा निषेध करणार आहोत. जोपर्यंत त्यांच्यावरती कारवाई होणार नाही आणि जोपर्यंत हा हिंसाचार थांबणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
म्हणून आमची सरकारला विनंती आहे, गृह खात्याला विनंती आहे की आपण याकडे लक्ष द्यावं, गांभीर्याने बघावं, विद्यापीठ शांत करावं, विद्यापीठाचा विद्यापीठाच्या नावाची बदनामी केली जाऊ नये.
या नाटकाचा प्रयोग बंद पाडल्यानंतर अभाविपच्या कार्यकर्त्यांनी चतुर्शृंगी पोलिसात धाव घेतली. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पुणे महानगर मंत्री हर्षवर्धन हरपुडे यांनी दिलेल्या तक्रारीनंतर ललित कला केंद्राचे प्रमुख डॉक्टर प्रवीण भोळे यांच्यासह सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या सर्व प्रकरणावर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने दिलगिरी व्यक्त केली असून याचा अधिक तपास करण्यासाठी निवृत्त जिल्हा न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली सत्यशोधन समिती स्थापन केलेली आहे. या समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर या संदर्भात विहित नियमानुसार तातडीनं आवश्यक ती प्रशासकीय कारवाई करण्यात येईल असं विद्यापीठाच्या वतीनं सांगण्यात आलंय.
काल पुणे यु युनिव्हर्सिटीमध्ये ललित कला केंद्रामध्ये सुरू असलेले जबीबीड नाटक खरं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी बंद पाडले. त्यांनी ते नाटक पूर्ण पाहायला हवं होतं. त्याच्यामध्ये जे काही आक्षेप असतील त्याची खरं चर्चा करायला त्यांनी हवी होती. लोकशाही मार्गाने सर्वच करणे आवश्यक होते. नाटक सुरू असताना धक्काबुक्की करणे, शिवीगाळ करणे योग्य नाही, ते खरंच व्हायला नको हवं होतं. त्याचबरोबर या सर्व गोष्टींमुळे कलाकारांचं कुठंतरी मनोधैर्य खच्चीकरण होतं, कुठंतरी त्यांच्यावर एक दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला असं माझ्यासारख्याला वाटतं. कुठलीही गोष्ट ठरवण्याची एक लोकशाहीची एक पद्धत असते, पण ते न करता थेट कायदा हातात घेणं हे खूप चुकीचं आहे. त्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह वाटलं तर तक त्याच्याबद्दल तक्रारी नोंदवता येऊ शकल्या असत्या किंवा कुलगुरूंशी त्याच्याबद्दल काही भेटून काही चर्चा करता येते का, ते करता येऊ शकलं असतं. पण असं डायरेक्ट बाहेरनं येऊन हल्ला करणं, ते पण कलाकारांवर. एक तर कलाकाराला कुठलीही जात नसते, कुठलाही धर्म नसतो, तो आपली प्रामाणिकपणे कला सादर करत असतो आणि हे सगळं करत असताना अशा प्रकारची खरं गोष्ट होणे, कलाकारांना मारहाण होणे, खरं तर या घटनेचा मी राष्ट्रवादी चित्रपट व सांस्कृतिक विभागाच्या वतीने हे मी जाहीर निषेध करतो. मध्यंतरी अशाच प्रकारची एक एफ टी आयमध्ये गोष्ट घडली होती, त्याच्यामध्ये सुद्धा देखील काही विद्यार्थ्यांवर हल्ला झाला होता. तर असाच प्रकार आता ललित कला केंद्रामध्ये सुद्धा घडतोय. हे खरं तर म्हणजे पोलिसांनी सुद्धा याच्यामध्ये जातीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे की अशा प्रकारच्या संघटनेच्या वतीने एफ टी आयमध्ये सुद्धा घटना घडल्या, त्याचबरोबर आज पुणे युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा घटना घडल्या. याच्यामध्ये नेमकी कोण आहे, याच्यामध्ये नेमकी कुठली संघटना कशा पद्धतीने अशा प्रकारची वागणूक देते हे सुद्धा पोलिसांनी खरं तर पाहिलं पाहिजे. नक्कीच हे नाटक सादर करणाऱ्या कलाकारांशी देखील मी बोललो, त्याच्यामध्ये मी त्या नाटकाबद्दल काही गोष्टी जाणीवपूर्वक काही जाणून घेतल्या, पण त्यांचा आता असा कुठल्याही हेतुपुरस्पर काही विषय नव्हता. त्याचबरोबर काही रामाच्या स सीतेच्या किंवा रावणाच्या संदर्भात जे पात्र त्यांनी केलेले होते ते बॅकस्टेजला आल्यानंतर त्यांची नेमकी काय अवस्था असते, ते कशा पद्धतीने ट्रीट करतात, कशा पद्धतीने त्यांची राहणीमान असतं, हा तो एक नाटकाचा भाग होता आणि तो सादर करत असताना त्याच्यामध्ये काही बऱ्याचशा विचित्र गोष्टी घडल्या, काही शाब्दिक गोष्टीसुद्धा घडल्या. तर माझी त्यांनासुद्धा विनंती आहे की अशा प्रकारच्या गोष्टी ह्या कमी करता येऊ शकल्या असत्या, त्यांनी ते अर्थात त्यांनी ते कमी करावं. पण माझी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या सुद्धा कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे की त्यांनी असा कायदा कुठल्याही प्रकारचा कायदा हातात घेऊन कलाकारांना मारहाण करू नये. माझी राष्ट्रवादी चित्रपट व सांस्कृतिक विभागाच्या वतीने खरं तर मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि पुन्हा अशा गोष्टी घडणार नाही किंवा अखिल भारतीय विद्यार्थी विद्यार्थी परिषदेच्या सुद्धा माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक नाटक, प्रत्येक सिनेमा आपण जात धर्म ह्याच चष्म्यातून, एकाच चष्म्यातून पाहणं त्यांनी बंद करावं. एकतर गोष्ट पूर्णतः पाहावी, ती तपासावी, त्याच्याबद्दल चर्चा करावी, ती जाणून घ्यावी आणि त्याच्यानंतरच खरं तर त्यांनी आक्षेप घ्यावा अशी माझी त्यांना विनंती आहे. पुन्हा अशा गोष्टी होणार नाही यासाठी सुद्धा कलाकारांनी पण काळजी घेतली पाहिजे आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या सुद्धा कार्यकर्त्यांनी काळजी घेतली पाहिजे की समाजात कुठल्याही प्रकारची तेढ निर्माण होईल अशी कुणीच आणि कुठल्याच पक्षाने खरं तर ही भूमिका घेतली पाहिजे किंवा अशा प्रकारचं वादंग होईल अशाही प्रकारची कुठली गोष्ट त्यांनी केली नाही पाहिजे.
दरम्यान या संपूर्ण प्रकरणानंतर भाजपा युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांकडून ललित कला केंद्राची तोडफोड करण्यात आली असून या प्रकरणी आता भाजपा युवा मोर्चाच्या दहा ते बारा कार्यकर्त्यांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. मात्र आता या प्रकरणाला आणखी कोणतं वळण मिळतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
या सर्व प्रकारावर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं आपली भूमिका स्पष्ट केली.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.